नमस्कार मित्रांनो, तर कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर तुमचं स्वागत आहे माझ्या एका नव्या कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. तर आपण बघणार आहोत की अमेरिकेतली दारूची दुकानं कशी असतात, इथे कोणत्या प्रकारचे Brands भेटतात, इथे बियर, रम, विस्की कोणत्या कोणत्या प्रकारच्या असतात, तसेच आपल्या भारताचे ब्रँड इथे असतात का, तर ते पण आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, अमेरिकेत खूप जास्त प्रमाणात लोक दारू पितात, तर त्याच्या मागे खूप सारी कारणं आहे, तर ती पण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तसंच इथे दारूचे दुकान करायला लायसन लागतं का, नंतर किती पैसे भरावं लागतं वर्षाच्या लायसनसाठी, तर ते पण आपण डिटेलमध्ये इथे डिस्कस करू.
पैसा ही पैसा होगा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचा माझा एकच उद्देश आहे की तुम्हाला अमेरिकेतली वेगवेगळी माहिती द्यावी. तर तुम्ही प्लीज मिसअंडरस्टँडिंग करू नका की मी दारू प्यायला प्रवृत्त करतोय. ज्याची त्याची आपली स्वतःची पर्सनल लाईफ असते आणि चॉईस असते की त्यांनी काय करावं. सो प्लीज तुम्ही वेगळ्या अर्थाने हा व्हिडिओ घेऊ नका. तर माझ्या स्वतःचं वैयक्तिक मत आहे मित्रांनो की दारू पिलीच नाही पाहिजे
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
आणि जर तुम्ही पिली तर ड्रिंक अँड ड्राईव्ह तर अजिबात नाही केली पाहिजे. तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अमेरिकेतल्या दारूच्या दुकानामध्ये. या दुकानाचं नाव आहे हॅपी स्पिरिट अँड वाईन्स. मित्रांनो, तर हे दुकान दोन भावांनी मिळून स्टार्ट केलेलं एकोणीसशे सव्वीस साली आणि त्यानंतर ते दुकान एवढं फेमस झालं, आजच्या घडीला ह्या दुकानाच्या चार हजारच्या वर शाखा आहे मित्रांनो. तर तुम्ही विचार करू शकता की इथे दारूचं मार्केट किती मोठं आहे. आणि इथे दारूचं दुकान उघडायला मित्रांनो लायसनची फीज खूप कमी असते. वर्षाला काहीतरी पाचशे डॉलर तुम्हाला भरावं लागतं, म्हणजे तीस हजार रुपये. जसं india ला दारूचं लायसन मिळवायला खूप जास्त महाग पण असतं आणि खूप डिफिकल्ट असतं दारूचं लायसन मिळवणं, तसं यू एसमध्ये त्या कम्पॅरेटिव्हली खूप सोपं असतं. त्यामुळे इथे तुम्हाला खूप जास्त दारूची दुकानं बघायला भेटतील. तुम्ही जर नोटिफिकेशन ऑन नसेल केलं तर ते पण तुम्ही ऑन करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे जे दिसतं तुम्हाला ही आहे बिअर केव. म्हणजे त्यांनी असं बिअरची गुफा बनवली आणि मध्ये सर्व प्रकारचे बिअरचे ब्रँड ठेवले. तर हा जो सेक्शन आहे इथे सर्वीकडे बिअर ठेवला आहे. आता तुम्ही इथे बघितलं तर सुरुवातीलाच त्यांनी बड लाईट ठेवली आहे, कोर्स लाईट ठेवली आहे. त्याची प्राईस पंचवीस डॉलर आहे, म्हणजे पंचवीसशे रुपये. पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला चोवीस बॉटल भेटतील.
अब्बा नहीं मानेंगे.
नंतर ह्या साईडला मिलर लाईट पण त्यांनी ठेवली आहे. ही आहे मॉडेलो, तर ही मेक्सिकन बियर आहे. इथे जे पण साऊथ अमेरिकन लोकं असतात ते ही बियर खूप जास्त प्रेफर करतात. नंतर इथे इकडे आहे करोना. तर करोना म्हणजे तो करोना नाही मित्रांनो, तर करोना पण ही एक साऊथ अमेरिकन बियर आहे. मेक्सिकन लोकं खूप जास्त पितात. सो त्याची पण प्राईस टेन डॉलर आहे, म्हणजे आठशे रुपयामध्ये तुम्हाला आठ बॉटल भेटतील. नंतर इथे त्यांनी बड लाईट ठेवली आहे, मिक्लोप अल्ट्रा ठेवली आहे. तर खूप प्रकारचे ब्रँड आहे. इथले शेतकरी लोकं पण बिअरचं प्रोडक्शन खूप जास्त प्रमाणात करतात, कारण त्यांना खूप परवडते पण, त्यात प्रॉफिट पण खूप जास्त होतो. तर इथे तुम्ही बघितलं बुश लाईट पण आहे, तर फार्मर्ससाठी खास त्यांनी सेपरेट हा ब्रँड बनवला आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे पंखे पण लावले त्यांनी, ए सी कूलर्स, म्हणजे पूर्ण फ्रीज टाईप होतं इथं, पूर्ण थंड होतं. तर अमेरिकेत खूप जास्त प्रकारचे दारूचे ब्रँड असतात, खास करून बिअरचे. तर मित्रांनो हा सेक्शन आहे जीनचा. तर जीन पण एक प्रकारचा दारूचा प्रकार असतो. आता ही जी बॉटल बघितली ही आहे बॉम्बे सफायर, तर ही खूप जास्त फेमस आहे ऑल ओव्हर the वर्ल्डमध्ये. त्याची प्राईस काहीतरी तीस डॉलर होती, म्हणजे पंचवीसशे रुपये. इंडियाच्या मानाने खूप प्रकारे स्वस्त इथे दारू आहे मित्रांनो. आता हा सर्व प्रकार वोडकाचा आहे. तर वोडका ऐकल्यानंतर मला तर पहिले हनी सिंगची आठवण आली. तुम्ही जर त्याचे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल की हनी सिंग आणि <laughs> चार बॉटल वोडकाचा किती जवळचं कनेक्शन आहे. सो हा पुढचा सेक्शन आहे मित्रांनो, वोडकाचाच आहे पूर्ण हा. इथे टिटोज, नंतर गूस, वेगवेगळ्या प्रकारच्यांनी इथे ब्रँड ठेवले. तर व जो टिटोज आहे हा मेनली टेक्सासचा ब्रँड आहे. टेक्सासची जी फॅमिली ते हा ब्रँड बनवते. नंतर पुढे तकिलाचा सेक्शन आहे. तर तकिला मोस्टली मेक्सिकन लोकं खूप जास्त पितात. जी पण पार्टी असेल तर हे तकिलाचे शॉट खूप जास्त मारतात. ही बॉटल बघा किती वेगळी यांनी बनवली आहे.
नंतर हा सेक्शन मित्रांनो विस्कीचा. तर विस्की खूप जास्त फेमस आहे, तुम्हाला माहिती असेल india मध्ये पण जास्तीत जास्त लोक बियर नाही तर विस्कीच ट्राय करतात. तर इथे जॅपनीजपासून अमेरिकन नंतर युरोपियन सर्वांनी इथे ब्रँड ठेवले, जसं की जॅक डॅनियल, नंतर जेम्सन, मेकर्स मार्क. तर सर्व प्रकारचे ब्रँड तुम्हाला इथे भेटेल. असं कोणताच ब्रँड नाही की तुम्हाला इथे भेटणार नाही. आणि सर्वात म मेन म्हणजे अफोर्डेबल प्राईसमध्ये तुम्हाला इथे भेटतो. त्याच्यामागे कारण पण आहे की इथे दारूवर जास्त टॅक्स लावत नाही, कारण दारूचा बिझनेस खूप जास्त मोठा आहे अमेरिकेमध्ये. इथे टिटोसचं पण तुम्हाला मी बोललो, टेक्सासची जी कंपनी आहे तर त्यांच्या सेपरेट असा एक सेक्शन यांनी ठेवलेला. आणि हे दारूचे स्प-, खूप जास्त मोठ्या प्र-, प्रमाणात स्पॉन्सर करतात. आता जो, जो फिफा वर्ल्ड कप येणार आहे अमेरिकेमध्ये तर त्याला पण हे स्पॉन्सर करताय. नंतर ऑलिम्पिक्स पण जो येणार आहे तर त्याला प्रत्येक बिअर, बिअरचे ब्रँड स्पॉन्सर करतात आणि खूप जास्त प्रमाणात पैसे कमवतात. तर मित्रांनो, अमेरिकेत दारू पिणं एवढी मोठी गोष्ट नाही समजत. मे बी त्यांच्या कल्चरमध्येच, अ, ते असतं की जो पण सणवार असेल, एखादा, अ, फंक्शन असेल, नाही तर एखाद्याची पार्टी असेल, तर इथे मोस्टली सर्वच लोकं दारू पितात. जर तुम्ही स्टॅटिस्टिक्स बघितलं, आकडे, आकडेनुसार जर बघितलं, अराउंड पंच्याऐंशी टक्के अमेरिकन्स दारू पितात. तर त्याच्या मागे खूप सारी कारणं आहे. एक तर वातावरणामुळे पण त्यांना प्यावं लागते. आता मी जिथे राहतो तिथे खूप जास्त प्रमाणात बर्फ पडतो, सो शरीराला गरम वाटावं त्यामुळे पण मे बी कारण असू शकतं की हे लोकं दारू पितात. आणि दुसरं गोष्ट की यांचा इतिहास, जर त्यांचा इतिहास बघितला तर अमेरिकेत जास्तीत जास्त लोकं युरोपमधून मायग्रेट झाले. तर त्यांच्या कल्चरमध्ये जसं आपल्याकडे जे ब्रिटिश लोकं आले होते तेच ते ब्रिटिश लोकं इकडे अमेरिकेत पण स्थायिक झाले. सो त्यांच्या कल्चरमध्येच दारू पिणं असल्यामुळे त्यांनी ती परंपरा पुढे चालू ठेवली. तर मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की मला एवढी जास्त माहिती कसं काय, तर मी खास मित्रांनो तुमच्यासाठी ह्या व्हिडिओसाठी पूर्ण अभ्यास करून आलो आहे, त्यामुळे मी तुम्हाला एवढी माहिती देऊ शकतो आहे. तर मिसअंडरस्टँडिंग प्लीज करू नका. नंतर इथे सर्वात जे रईस लोकं आहे त्यांच्यासाठी ग्लेन फिडिस, ग्लेन लेवेट, भारीतल्या महागाच्या दारू पण इथे ठेवल्या त्यांनी. नंतर गरिबांसाठी रेड लेबल, थोडं त्याच्यापेक्षा श्रीमंतांसाठी ब्लॅक लेबल. तर कोणालाच त्यांनी नाराज नाही केलं आहे मित्रांनो. तर गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत तुम्हाला सर्वांचे इथे ब्रँड आरामात भेटून जातात.
दारू नहीं रे बाबा, दवाई है.
तर इथे जॅक डॅनियल पण इथे ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. जॅक डॅनियलची प्राईस खूप जास्त स्वस्त आहे इथे ॲज कम्पेअर टू india. तर तुमचा जर कोणी मित्र येणार असेल अमेरिकेवरून तर तुम्ही त्याला सांगू शकता की दोन तीन बॉटल आण असं, कारण मोस्टली अमेरिकेत जे पण राहतात ते जर india ला येणार असतील तर त्यांना दोन ते तीन बॉटल अलाउड असतात. तर एअरपोर्टवर ड्युटी फ्रीमध्ये घेण्यापेक्षा जर तुम्ही अमेरिकेत जर घेतली तर ती खूप प्रमाणात स्वस्त पडते. आजकाल सर्व म्हणतात की एअरपोर्टवर घेतली पाहिजे दारू, स्वस्त पडते, पण त्यापेक्षा जर तुम्ही सिटीमध्ये घेतली तर खूप जास्त स्वस्त पडते. नंतर हा सेक्शन मित्रांनो वाईनचा. तर वाईनचं तुम्हाला माहिती असेल की india त किती जास्त प्रमाणात वाईन आपण पितो आणि मी nashikच्या असल्या कारणामुळे की आमच्याकडे सुला वाईन खूप जास्त फेमस आहे, सुला wine yard, Soma wine yards. पण इथे एवढ्या प्रकारचे वाईन आहे, मी एवढे नावंसुद्धा कधी वाचले नव्हते. आणि त्यांनी वरती लिहिलं आहे की कोणती वाईन आहे, रेड ब्लेंड, नंतर लतीनो, नंतर ब्रिटिश वाईन. तर त्या कंट्रीनुसार त्यांनी वेगवेगळ्या सर्व वाईन ठेवल्या आहे. तर त्या बॉटलच एवढ्या सुंदर होत्या मित्रांनो, त्या दिसायलाच एवढ्या सुंदर होत्या की विचारता सोय नाही. तर इथे वाईनचं कल्चर खूप जास्त प्रमाणात आहे, कारण कॅलिफोर्नियामध्ये एवढे जास्त द्राक्षांचं उत्पादन होतं, तर वाईन प्रोडक्शन हा पण एक खूप मोठा बूमिंग बिझनेस आहे अमेरिकेत. आणि ते असं आपल्याकडे कसं सुला वाईन यार्ड टेस्टिंग असतं, नंतर तिथे तुम्ही जाऊन एन्जॉय करू शकता पूर्ण दिवस. तर इथे पण तसंच आहे, वाईन टेस्टिंगमध्ये नॅपा व्हॅली नावाचा एक जिल्हा आहे कॅलिफोर्नियामध्ये, तर तिथे खास लोकं जगातून नंतर अमेरिकेतून खास वाईन टेस्टिंगसाठी जातात. त्यामुळे त्यांच्या अर्थव्यवस्थेला पण हातभार लागतो आणि पर्यटन स्थळं पण तिथे जास्तीत जास्त तयार होत आहे. तर तुम्ही इथे मॅप जर बघितला तर त्यांनी पूर्ण लिहिलं की ही वाईन कुठल्या शहरातली आहे, त्या जिल्ह्यातल्या, तर त्यानुसार त्याची टेस्ट कशी आहे, त्याच्यामध्ये alcohol अल्कोहोलचं प्रमाण किती आहे, तर ते पण सर्व त्यांनी तिथे लिहिलेलं आहे. तर जे डिटेल तुम्ही जर वाईनची बॉटल घेते तुम्हाला त्याची पूर्ण मागचा पंचनामाच तुम्हाला त्या तिथे दिसायला भेटेल. नंतर हा जो सेक्शन आहे मित्रांनो, तर ही जी बॉटल आहे ही चहाची आहे, म्हणजे तुम्हाला टेस्ट चहासारखी लागेल पण त्याच्यात ॲक्च्युली दारू असते आणि त्याचं प्रमाण अल्कोहोलचं आठ ते दहा पर्सेंट असतं. सो नमस्कार मित्रांनो, तो माझ्या माझ्यासोबत इकडे एक स्टोअरमध्ये एक माणूस होता, त्याला काही क्वेश्चन विचारतो, तर तुम्ही पण बघा. So what's your name man?
Seth.
Seth.
Yeah.
Okay, nice to meet you Seth.
No, nice to meet you.
So I have couple of questions.
Sure.
So the, my first question is gonna be like, why the American people drink a lot? What's the reason behind that?
Sure. Yeah, I, I think there's probably a few different reasons. An unfortunate group of people that are that are trying to drink to forget or think that it's Getting plastered and drunk is just a ton of fun, but unfortunately it only leads to regret and never fully satisfies people the way they think it, they want it to.
Uh-huh. Uh-huh.
I think there's also a, a certain avenue of people who are <clears throat> who enjoy the process of how alcohol is made, like bourbon, and who enjoy the story of how things are made.
Uh-huh. Uh. Okay. Uh-huh.
And so it really brings people together.
Uh-huh.
So good whiskey is meant to be shared with friends.
तर मी त्याला पहिला प्रश्न असं विचारला मित्रांनो की अमेरिकेत एवढे लोक दारू का पिता? तर तो मला ब- बोलला की इथल्या लोक लाईक काही लोक दुःखी असतात खूप, त्यामुळे पिता. नंतर काही लोक असंच फन म्हणून पिता, लाईक आनंद भेटण्यासाठी, फॅमिली फंक्शनसाठी. तर प्रत्येकाची आपली आपली चॉईस असे असते असं तो मला बोलला. नंतर त्याला मी हे पण विचारलं की अमेरिकेत अ, सर्वात जास्त काय पिता, बियर पिता का वाईन पिता, विस्की पिता? तर तो बोलला की बियर खूप जास्त प्रमाणात पिता, कारण इथली जी बियर असते मित्रांनो, तर मी जेवढं ऐकलं की ती अशी पाण्यासारखी असते, त्यात एवढं अल्कोहोलचं प्रमाण खूप जास्त कमी असतं, त्यामुळे ती जास्त लवकर चढत पण नाही.
Growing. Rye whiskey, scotch, that is a growing population of people who are enjoying the process and
so त्याच्यामुळे इथले जे पण फॅम family function असतात, नंतर समजा तुम्ही कोणाकडे गेले, आता मी तुम्हाला एक किस्सा सांगतो, लाईक मी एका अमेरिकन फॅमिलीकडे गेलेलो अ, असंच गेट टुगेदरसाठी. तर आपल्याकडे कसं चहा विचारता, कॉफी विचारता, तर इथं अमेरिकेत तुम्हाला बियर ऑफर करता की like do you want do you want any beer? So इथलं कल्चर असं आहे मित्रांनो. नंतर तो हे पण बोलला की विस्कीचं पण प्रमाण वाढतं आहे आजकाल यू एसमध्ये. आणि तो असं बोलला की जर तुम्ही एकमेकांचे चांगले मित्र असाल तर तुम्ही एकमेकांसोबत विस्की शेअर करशाल. आणि शेवटी त्यांनी हा पण सल्ला दिला की मित्रांनो, दारू पिणं लाईक प्रत्येकाचा एक प्रेफरन्स असतो. जर तुम्ही त्याच्यात डिपेंड बनशाल तर ते कधीच नाही केलं पाहिजे, पण जर तुम्ही त्याच्यात डिपेंड नाही बनत तर तुम्ही वन्स वन्स अ वाईल पिऊ शकता. नंतर मी त्याला हे पण विचारलं की लाईक इथले ड्रिंक अँड ड्राईव्हचे लॉ कसे, तर तो बोलला की इथले ड्रिंक अँड ड्राईव्हचे लॉ खूप जास्त स्ट्रिक्ट आहे, इथले पोलीस खूप जास्त स्ट्रिक्ट आहे या बाबतीत india च्या मानाने. सो तीच त्यासोबत मस्त चर्चा केली मी आणि खूप बरं वाटलं त्याशी मला बोलून.